नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यापुढे एक एकदम नवीन विषय घेऊन आले आहे. तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. अगदी स्क्रीनशॉटने मी तुम्हाला अगदी प्रत्येक डिटेल्स अगदी सांगणार आहे की बऱ्यापैकी विद्यार्थ्यांची मला मेसेज आणि कॉल येत आहेत की मॅडम, डीम्ड युनिव्हर्सिटी म्हणजे काय? तर बऱ्यापैकी पालकांनाही माहिती नाही की डीम्ड युनिव्हर्सिटी म्हणजे काय. त्याच्याबद्दल मी अधिक माहिती ऑनलाईन सांगितलीच आहे प्रत्येकाला वन टू वन कॉलवरती. पण आणखीन एक विद्यार्थ्यांचा मला मेसेज आला की मॅडम, तुम्ही याच्या संदर्भात व्हिडिओ करा, म्हणून मी त्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ आज करत आहे. तर तुम्ही ते पाहू शकता स्क्रीनवरती अगदी मी काढलेलं आहे की what is deemed university. तर डीम्ड युनिव्हर्सिटी म्हणजे काय ह्याच्याबद्दल अगदी मी तुम्हाला एक शॉर्टमध्ये सांगते की डीम्ड युनिव्हर्सिटी म्हणजे एक प्रकारचे विद्यापीठ जे विशेष दर्जा प्राप्त करत असते, ओके, आणि ते स्वतंत्रपणे स्वतःचं काम करते आणि भारत सरकार किंवा विद्यापीठ अनुदान आयोग म्हणजेच यू जी सी यांच्याकडून हा दर्जा प्राप्त केला जातो. म्हणजे त्यांच्याकडनं तिकडनं मान्यता मिळालेली असते, ज्यामुळे या विद्यापीठांना आपले अभ्यासक्रम, परीक्षा आणि इतर शैक्षणिक गोष्टी सगळ्या स्वतः चालवता येत असतात. त्यालाच आपण डीम्ड युनिव्हर्सिटी असं म्हणतो. आणि ह्या असे ह्या विद्यापीठ गुणवत्तापूर्ण शिक्षण, संशोधन आणि इतर शैक्षणिक कामगिरीसाठीही जास्त करून ओळखले जाते. त्यालाच आपण डीम्ड युनिव्हर्सिटी असं म्हणतो. तर बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना लक्षात आलं असेल की डीम्ड युनिव्हर्सिटी म्हणजे काय, ओके. आणि पुढे तुम्ही अगदी स्क्रीनवरती पाहू शकता total number of deemed university in India for M B B S U G. म्हणजेच आपल्या भारतामध्ये टोटल किती युनिव्हर्सिटी आहेत, डीम्ड युनिव्हर्सिटी आहेत. तर जवळजवळ फिफ्टी टू युनिव्हर्सिटी आपल्या ऑल ओव्हर भारतामध्ये आहेत. बावन्न युनिव्हर्सिटी आहेत. तर कुठे कुठे आहेत, तर प्रत्येक राज्यामध्ये आहेत. किती आहेत मी तुम्हाला अगदी तुम्हाला ह्या स्क्रीनवरती सांगू इच्छिते. तर पाहू शकता इथे तुम्ही काढलेल्या आहे स्क्रीनवरती टोटल नंबर ऑफ सीट्स किती आहेत आणि हे जवळजवळ सीट्स नऊ हजार नऊशे पन्नास ह्या फक्त डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये आहेत अख्ख्या आपल्या भारतामधल्या. आणि जवळजवळ युनिव्हर्सिटी हे बावन्न आहेत आणि सीटची संख्या केली तर नऊ हजार नऊशे पन्नास ह्या टोटल सीट्स आहेत फक्त डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये, ओके. आणि तिथे डीम्ड युनिव्हर्सिटी म्हणजे तिथेच कुठल्याच कॅटेगरीचा काहीच उपयोग होत नसतो. म्हणजे ते फक्त अगदी जस्ट इलिजिबल मार्कवाल्यांनाही त्या युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन्स मिळत असतं आणि त्यांचा रेट जो मॅनेजमेंट कोठा असतो त्याप्रमाणे त्यांची फी स्ट्रक्चर आकारली जाते, त्याप्रमाणे तिथे ॲडमिशन्स होत असतात. ही पण गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि पुढे मी तुम्हाला अगदी प्रत्येक स्टेट वाईज मी तुम्हाला आज वाचून दाखवणार आहे. आणि इथे नंबर ऑफ कॉलेजेस मी काढलेले आहेत, किती कॉलेजेस आहेत प्रत्येक स्टेटमध्ये आणि नंबर ऑफ the seats काढलेले आहेत, सीट्स पण किती उपलब्ध आहेत आत्तापर्यंत दोन हजार चोवीसपर्यंत. तर मी पहिल्यांदा काढलेलं आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशमध्ये एकच कॉलेजेस आहे, डीम्ड युनिव्हर्सिटी आहे आणि त्याची संख्या आहे वन फिफ्टी, एकशे पन्नासचा इंटेक आहे त्या कॉलेजचा.
ओके. आणि आणखीन एक डीम्ड युनिव्हर्सिटी कुठल्या ह्याच्यामध्ये, तर दिल्लीमध्ये आहे. तर तिथे तिथेही डीम्ड युनिव्हर्सिटी एकच आहे आणि तिथली ही संख्या तुम्ही पाहू शकता सीटची वन फिफ्टीचाच इंटेक आहे. आणि नंतर नेक्स्ट आहे गुजरात. गुजरातमध्ये पण एकच आहे युनिव्हर्सिटी, डीम्ड युनिव्हर्सिटी, आणि तिथल्या संख्याचे लोक हे सीटची संख्या केली तर टू फिफ्टीचा इंटेक आहे. आणि ते नेक्स्ट पाहू शकता तुम्ही हरियाणा. हरियाणामध्ये पण एकच डीम्ड युनिव्हर्सिटी आहे आणि तिथल्या हरियाणाचं सगळ्यात जास्त सीट्सची संख्या आहे, म्हणजे तिथं फाय हंड्रेड सीट्स आहेत हरियाणाच्या एकाच कॉलेजला डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये पाचशेचा इंटेक आहे. ही पण गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि नेक्स्ट आहे झारखंड. तर झारखंडमध्ये पण एकच डीम्ड युनिव्हर्सिटी आहे आणि तिथला इंटेक आहे वन फिफ्टीचा. ओके. आणि नेक्स्ट मी तुम्हाला आणखीन वाचून दाखवते की कोणती आहे युनिव्हर्सिटी अगदी प्रत्येक राज्यामध्ये. तर इथे कर्नाटका, हे कर्नाटका काढलेलं आहे आणि कर्नाटकामध्ये जवळजवळ तेरा डीम्ड युनिव्हर्सिटी आहेत, सगळ्यात जास्त कर्नाटका राज्यामध्ये आहेत. आणि तिथे सीटची संख्या केली तर दोन हजार पाचशे म्हणजेच अडीच हजार जवळजवळ तिथला सीटचा इंटेक आहे कर्नाटका राज्यामध्ये सगळ्यात जास्त. आणि आपले महाराष्ट्रीयन विद्यार्थी आपले महाराष्ट्राला जवळ लागून कर्नाटक असल्यामुळे मॅक्झिमम दरवर्षी विद्यार्थी कर्नाटक राज्यामध्ये डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन्स घेत असतात. ओके. आणि नेक्स्ट तुम्ही पाहू शकता आपला महाराष्ट्र. आता महाराष्ट्रामध्ये बारा कॉलेजेस आहेत आणि तिथली संख्या तुम्ही पाहू शकता, सीटचा इंटेक दोन हजार चारशे पन्नास आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये पण. पण महाराष्ट्रामध्ये जे डीम प्रत्येक डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये कट ऑफ जर थोडासा हाय जातो कम्पेअर टू अदर राज्यांमध्ये, जसा कमी जातो. फॉर एक्झाम्पल तामिळनाडू आहे किंवा कर्नाटक आहे, तर त्या राज्यांमध्ये थोडासा कट ऑफ कमी जातो. पण त्या कम्पेअर टू आपल्या महाराष्ट्रामध्ये डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर एन एम सीकडनं पण जेव्हा ते मेरिट लिस्ट लागते तेव्हा पण त्याचा कट ऑफ जवळजवळ हाय गेलेलाच आपल्याला पाहायला मिळालेला आहे. ओके. आणि नेक्स्ट तुम्ही पाहू शकता केरळा. केरळामध्ये एकच डीम्ड युनिव्हर्सिटी आहे आणि तिथला इंटेक आहे वन फिफ्टीचा. आणि नंतर पाहू शकतो तुम्ही ओडिसा. ओडिसामध्ये दोन युनिव्हर्सिटी आहेत आणि तिथला इंटेक आहे पाचशेचा आहे. आणि नेक्स्ट आहे पॉंडिचेरीचा, तिथे चार युनिव्हर्सिटी आहेत पॉंडिचेरीला आणि तिथला लो सीटची संख्या केली तर एट हंड्रेड म्हणजे आठशे तिथे इंटेक आहे ह्याच्यामध्ये पॉंडिचेरीमध्ये. आणि नेक्स्ट तुम्ही आणखीन पाहू शकता मी कोणतं काढलेलं आहे की तामिळनाडू. तामिळनाडूमध्ये पण बारा जवळजवळ डीम्ड युनिव्हर्सिटी आहेत आणि तिथली सीटची संख्याचा विचार केला तर दोन हजार दोनशे हा तिथला इंटेक आहे तामिळनाडूमध्ये. आणि यू पी उत्तर प्रदेशमध्ये एकच डीम्ड युनिव्हर्सिटी आहे आणि तिथली पण इंटेक पाहू शकता तुम्ही वन फिफ्टी. तर म्हणजे हे प्रत्येक तुम्हाला अगदी आपल्या ऑल ओव्हर भारतामध्ये म्हणजे जेवढ्या युनिव्हर्सिटी आहेत डीम्ड युनिव्हर्सिटी, तर जवळजवळ मी तुम्हाला इथे वरती मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की आपले जवळजवळ भारतामध्ये टोटल जवळजवळ फिफ्टी टू युनिव्हर्सिटी आहेत आणि संख्याचा विचार सीटचा विचार केला तर नऊ हजार नऊशे पन्नास ह्या सीट्स आहेत टोटल. तर सगळ्यात जास्त आपण मी तुम्हाला इथे सांगितलं की हे तामिळनाडूमध्ये जवळजवळ बारा युनिव्हर्सिटी आहेत, डीम्ड युनिव्हर्सिटी आहेत आणि महाराष्ट्रामध्ये पण बाराच आहेत आणि कर्नाटकामध्ये तेरा आहेत. तर ह्या सगळ्यात मोठ्या संख्येने असलेले हे तीन राज्य आहेत, तामिळनाडू, महाराष्ट्र आणि कर्नाटका. तर ह्या राज्यांमध्ये जवळजवळ दोन हजार दोनशे ते अडीच हजार ह्या प्रमाणे इथे आपला इंटेक पाहायला तुम्हाला मिळालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, मी एवढंच या निमित्ताने आज हा डीम्ड युनिव्हर्सिटीबद्दल हा व्हिडिओ पहा बनवत आहे. आणि आणखीन एक तुम्हाला गुड न्यूज अशी सांगायची आहे की तामिळनाडू राज्यामध्ये मी गेल्या गे- मी गेले चौदा वर्षे झाले जवळजवळ मेडिकल प्रॅक्टिस मी माझी स्वतःची ओ पी डी पाहत होते आणि गेले चार वर्ष झालं मी आपल्या ह्या एज्युकेशन अँड कन्सल्टन्सी ह्यामार्फत मी विद्यार्थ्यांची ॲडमिशन्स करत होते. म्हणजे ऑफलाईन बऱ्यापैकी लोकांना माहिती होतं, पण ऑनलाईन बऱ्यापैकी आपल्या महाराष्ट्रीयन तमाम विद्यार्थ्यांना माहिती नाही की जेणेकरून माहिती व्हावे. त्या संदर्भात मी ह्या वर्षीपासून माझा यूट्यूब चॅनल माध्यमात लोकांना माहिती करून देते की मी स्वतः तामिळनाडूमध्ये, चेन्नईमध्ये स्वतः प्रॉपर राहते आणि तिथे मी प्रत्येक विद्यार्थ्याला, आपल्या महाराष्ट्रीयन विद्यार्थ्याला अगदी जस्ट इलिजिबल मार्क असेल तरी पण त्या विद्यार्थ्याला मी ॲडमिशन्स एम बी बी एसमध्ये डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये स्वतः मी जाऊन करून दिलेले आहेत. तर ज्या काही विद्यार्थ्यांना अशाच कमी मार्क आहे तर पण त्या विद्यार्थ्यांनी नाराज होऊ नका. अगदी तुम्ही मला मला कॉन्टॅक्ट करून अगदी विचारू शकता की कोणतं कॉलेज आहे, किती बजेट आहे. एकदम कमी मार्क आणि कमी बजेटवरती मी ॲडमिशन स्वतः जाऊन करून देते. एवढंच मी ह्या निमित्ताने मी तुम्हाला सांगू इच्छिते. विद्यार्थी मित्रांनो, ज्या काही विद्यार्थ्यांना माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचं असेल किंवा तुम्हाला ॲडमिशन घ्यायची घ्यायचं आहे, पण तुम्ही कसं इथपर्यंत कसं पोहोचाल, तर तुम्ही नक्कीच मला कॉन कॉल करून तुमचा मार्ग मी सफल करेल आणि तुमचं भविष्यामध्ये डॉक्टर होण्याचं स्वप्नसुद्धा पूर्ण करेल. ओके मित्रांनो, एवढंच मी या निमित्तानंतर आज मी तुम्हाला ह्यापुढे ह्या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून डीम्ड युनिव्हर्सिटीबद्दल अगदी डिटेल्समध्ये माहिती सांगितली होती. ज्या काही मुलांना, विद्यार्थ्यांना माझा नंबर माहिती नाही त्यांनी इथे पाहू शकतो, हे Dr Saroj Kokane असं दिलेलं आहे आणि इथे माझा दोन कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत. कोणत्याही फोनवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून मला डिटेल्समध्ये माहिती विचारू शकता. आणि आता सध्या आमचा पेड काउन्सिलिंगसुद्धा चालू झालेला आहे. ज्या काही विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंगमध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी नक्कीच मला मेसेज टाकू शकता. आणि मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्या लिंकला पण तुम्ही क्लिक करून तुम्ही आमच्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. एवढंच या निमित्ताने आज मी ह्या व्हिडिओमार्फत घेऊन आलेली होते. ओके मित्रांनो, ऑल the best. ज्या काही विद्यार्थ्यांना ह्या युनिव्हर्सिटीमध्ये भाग घ्यायचा असेल आणि या युनिव्हर्सिटीमधून एम बी बी एस जर कंप्लीट करायचं असेल, अगदी जस्ट इलिजिबल मार्क असतील तरीही काही हरकत नाही, तुम्ही मला कॉल करू शकता. अगदी मी तामिळनाडूमध्ये एकदम कमी मार्कावरती आणि कमी बजेटमध्ये आयुर्वेदिकला पण ॲडमिशन घेऊन देते आणि वेटरनरीला पण घेऊन देते. म्हणजे ज्या काही विद्यार्थ्यांना अगदी जस्ट कमी मार्क आहेत आणि वेटरनरीमध्ये तर बऱ्यापैकी विद्यार्थी समजा फेल असतील, म्हणजे इलिजिबल नाही आहे तर नीट एक्झाम, तरीसुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा वेटरनरीला मी ॲडमिशन्स ता करून देतो. तर नक्कीच मला कॉल मेसेज करून तुम्ही विचारू शकता. एवढंच या निमित्ताने. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra.